गट्टा केंद्राअंतर्गत येणाऱ्या नक्षलग्रस्त गुडूजूर गावात प्रतिकूल परिस्थितीतही शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करून दोन डिसेंबर रोजी पूर्व प्राथमिक शाळेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून कॉम्रेड सचिन मोतकुरवार, अहेरी विधानसभा प्रमुख, भारतीय कम्युनिस्ट पार्टी उपस्थित होते. त्यांच्यासोबत प्रशांत तेलकुंतलवार, ए एन I S तालुका अध्यक्ष रमेश कवडगे, तालुका अध्यक्ष किसान सभा विशाल पुज्जलवार, शंकर आत्राम, दलसू पुंगाटी, नरेश पुंगाटी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ग्रामसभेच्या निर्णयानुसार शाळेसाठी शिक्षक म्हणून अशोक दानू पुंगाटी यांची नेमणूक करण्यात आली आहे. शाळेचा शुभारंभ सत्तू दोरपेटी गर्देवाडा, बारसू उईके नैताला, सुरेश बाराई तसेच अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला. गुडूजूर हे आदिवासी बहुल, दुर्गम आणि नक्षलग्रस्त क्षेत्र असून भारत स्वतंत्र झाल्यापासून या गावात कोणत्याही प्रकारची शाळा नव्हती. सरकारकडून जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं धोरण राबवलं जात असताना या प्रतिकूल परिस्थितीतही शाळा सुरू करण्यासाठी कॉम्रेड सचिन मोतकुरवार यांनी पुणे येथील शिक्षण आयुक्त कार्यालय, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत सातत्यानं पाठपुरावा केला. त्यामुळंच आज गावातील मुलांना शिक्षणाचा पहिला अधिकार मिळू शकलाय. सध्या शाळा गोटुलमध्ये सुरू असून पुढील सत्रात इयत्ता पहिली ते चौथीचे वर्ग सुरू करण्याचं नियोजन आहे. शाळेच्या नियमित कार्यासाठी गावात शाळेची इमारत मंजूर करावी अशी ग्रामसभेची मागणी आहे. शाळेच्या उद्घाटन प्रसंगी वीर बाबूराव शेडमाके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. यावेळी केंद्रप्रमुख श्री बेडके सर यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन दिले. तुम्ही पहिले ते चौथे वर्ग गावातच शिकवा असं आवाहन बेडके सरांनी केलंय आणि यावेळी जांजावडीचे मेश्राम यांनीही आपली उपस्थिती लावली होती. गुडूजूर सारख्या दुर्गम भागात शिक्षण सुरू होणं हे केवळ शासकीय पातळीवरील पाठपुराव्याच नव्हे, तर ग्रामस्थ आणि नेत्यांच्या एकत्रित प्रयत्नांचं फलित आहे. शिक्षणाच्या माध्यमातून आदिवासी भागात विकास साधण्याचा हा एक ऐतिहासिक टप्पा आहे.